नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये तब्बल 2.5 वर्षानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. आणि जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ह्या ठिकाणी नक्की ऍड करू शकता. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी एक नम्र विनंती तुम्हाला करू इच्छितो की मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नसल्याने तुमच्या कोणत्याही आर्थिक नुकसान किंवा फायद्यासाठी ह्या ठिकाणी मी जबाबदार नाही आहे. त्यामुळे कोणताही ट्रेड घेण्या अगोदर तुमचं स्वतःचं विश्लेषण ह्या ठिकाणी नक्की करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो कोणता स्टॉक आहे. तर मित्रांनो बघा, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे Indo Count Industries. Weekly time फ्रेमचा chart मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे. हा जो ब्लू झोन तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो, तो ह्यासाठी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन आहे. तर मित्रांनो, ह्या स्टॉकने 11 ऑक्टोबर 2021 रोजी एक हाय ह्या ठिकाणी बनवलेला होता साधारणतः 315 रुपयांचा. आणि आता म्हणजे साधारणतः 19 फेब्रुवारी 2024 रोजी ह्याने जो काही त्याचा 2.5 वर्षामागचा हाय आहे तो ह्याने काय केलेला आहे, फायनली ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे त्या हायचा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हायचा ब्रेकआउट दिल्यानंतर साधारणतः 12% रॅली ह्या स्टॉकने केली आणि 12% रॅली केल्यानंतर स्टॉक काय करताय ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करताय, तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. आपण थोडंसं डेली टाइम फ्रेमवरती स्विच होऊया, म्हणजे गोष्टी आणखी तुम्हाला ह्या ठिकाणी क्लिअर होतील. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्रेकआउट दिल्यानंतर चांगली रॅली स्टॉकने दाखवली, पण त्यानंतर स्टॉक काय करतोय ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. आणि ब्लू झोनवरती येऊन स्टॉकने एक हेल्दी ग्रीन कॅन्डल बनवलेले आहे. ह्याचाच अर्थ असा आहे की स्टॉक आता काय करू शकतो, बाउन्स बॅक ह्या ठिकाणी करू शकतो आणि येत्या काही दिवसांमध्ये एक अपट्रेंडची उत्तम रॅली आपल्याला हा स्टॉक दाखवू शकतो. तर आता मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो बघा, 318 रुपये ह्याचं क्लोजिंग प्राइस आहे ह्या आठवड्याच्या ट्रेडिंग सेशनचं. सो ह्या ठिकाणी तुम्ही एंट्री करू शकता साधारणतः 323 रुपये 80 पैशांच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री करू शकता. स्टॉप लॉस तुमचा प्लेस करू शकता, जो काही ह्याचा स्विंग लो आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमचा स्टॉप लॉस प्लेस करू शकता. म्हणजे साधारणतः जो काही मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉप लॉस असेल तो असेल माझ्या मते 288 रुपये 95 पैशांच्या आसपास. आणि मित्रांनो, टार्गेट आपण एक्सपेक्ट करू शकतो 1:1च्या आसपास. म्हणजे जर तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची नसेल तर 1:1च्या आसपास तुम्ही टार्गेट ह्या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकता, म्हणजे साधारणतः 357 रुपये 55 पैशांच्या आसपास. आणि जर तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची असेल, कारण मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे, सो बऱ्याच वेळेला हा 1:2 टार्गेट इझिली देतो. अर्थातच काही पेशन्स आपल्याला हा स्टॉक टेस्ट करू शकतो, पण ह्या ठिकाणी 1:2च्या आसपासचे टार्गेट्स आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये स्टॉक दाखवू शकतो ह्याची खात्री आहे. तर मित्रांनो, 391 रुपये 25 पैशापर्यंतचे टार्गेट्स आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये किंवा कदाचित 1-2 महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. जर तुम्ही इतकी रिस्क घेऊ शकत असाल तर तुम्ही थांबू शकता, बट जर तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची नसेल तर 1:1च्या आसपासचे टार्गेट्स तुम्ही ह्या ठिकाणी बुक करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.